खोपोली येथे पार पडलेल्या कार्यकर्ता मेळाव्यानंतर रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत शिंदे गटाची भूमिका काहीशी मवाळ झाल्याची चर्चा रंगली आहे. या मेळाव्यात नामदार भरत गोगावले यांनी मी जनतेच्या मनातला पालकमंत्री आहे असे वक्तव्य करत आपली भूमिका अधोरेखित केली. विशेष म्हणजे यावेळी ना भरत गोगावले ना कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तटकरे कुटुंबावर थेट टीका केली. ही बाब राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. राज्यात शिंदे गटाचे संजय गायकवाड व संजय शिरसाट हे सध्या विरोधकांच्या निशाण्यावर असतानाच भरत गोगावले यांचा पूजा करतानाचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे पक्षावर येणाऱ्या संभाव्य टीकेची तीव्रता कमी करण्यासाठी रायगड जिल्ह्यातील महायुतीतील अंतर्गत धुसफूस सध्या काहीशी शांत झाल्याचे चित्र दिसत आहे. कार्यक्रमात गोगावले म्हणाले, मी जनतेच्या मनातला पालकमंत्री आहे. तसेच महेंद्र थोरवे यांच्याबद्दल बोलताना कधीकधी हा गडी फास्ट जातो, त्याला थोडा आवर घालावा लागतो असे सांगत शिवसेना संयमाच्या भूमिकेत असल्याचे दाखवून दिले.
इतिहास घडवला आपण, कारण ज्या वेळेला संघटना मोठी असेल तर आपण मोठे होऊ, आपले नेते मोठे असतील तर आपल्याला ते मोठे करतील. आणि म्हणून करता आम्ही त्यावेळेला थांबलो. आता त्यांनी आम्हाला संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचं काम आम्ही ठरवलेलं आहे. ठीक आहे, एक बाब राहिलेली आहे की मगाशी काही लोकांचा उल्लेख झालेला आहे, ते पण तुमच्या गोरगरिबांच्या आशीर्वादाने होईल. कारण आम्ही शेठ आहोत, परंतु आम्ही मनाचे शेठ आहोत असं म्हटलं गेलंय. माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आणि मन खोटं आहे, त्याला का उपयोग नाही. शेठच बनायचं असेल तर गरिबाचे बना, श्रीमंतांचे शेठ कधी बनू नका. आणि म्हणून आम्ही आज काम करतोय. लोकांनी आम्हाला चार चार वेळा निवडून दिलंय. आम्ही त्यांना सांगत असतो नेहमी, घाई करायची नाही. तुम्हालाही चार वेळेला जर पुढं चालायचं असेल तर काही आमचा पण सल्ला तुम्हाला मानावा लागेल. कारण मी आज सिनियर आहे यांच्यामध्ये, कारण चौथ्या वेळ असल्यामुळे. पण कधी कधी गडी आमचा फास्ट जातो, परंतु तो तुमच्यासाठी, वैयक्तिक स्वतःसाठी काय नाही आहे. कारण ज्या मतदारसंघामध्ये काम केलं, ज्या मतदारसंघासाठी एवढा मोठा निधी आणला आहे, मग ती नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, मग यासाठी ग्रामीण भागासाठी जर एवढा अडीच अडीच तीन तीन हजार कोटींचा निधी जर आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी दिले असेल तर मग आम्हाला परत आमदारकी का नको?
यावरून शिंदे गटाची सध्या संयमाची भूमिका असल्याचे स्पष्ट होते. महेंद्र थोरवे यांनी देखील यावेळी पालकमंत्रीपदाचा उल्लेख टाळत तटकरे कुटुंबावर कोणतीही टीका केली नाही. उलट त्यांनी पत्रकारांना उद्देशून सर्व घडामोडी तुम्हीच घडवू शकता असे म्हणत सावध भूमिका घेतली. गोगावले यांनी व्यासपीठावरून बोलताना रायगडच्या राजकारणात मी धर्मेंद्र असून माझ्या सोबतीला दोन महेंद्र आहेत असे मिश्किल विधान करत येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना आघाडीवर राहील असा विश्वास व्यक्त केला.
मात्र रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना युतीबाबत त्यांनी भाष्य करण्याचे टाळले. पत्रकारांनी पंधरा ऑगस्टला जिल्हा मुख्यालयात होणाऱ्या ध्वजारोहणाबाबत प्रश्न विचारला असता गोगावले यांनी त्याला बगल दिली. पूजा प्रकरणावरून होणाऱ्या टीकेबाबत विचारले असता पूजा करणे हा आमचा धार्मिक भाग आहे, त्यामुळे अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, असे ते म्हणाले.
हा माझा तुम्हाला एक सूचना वजा विनंती आहे. म्हणजे ठीक आहे, राजकारणात वर खाली पाठीपुढं होतं, चालतं, परंतु कुठपर्यंत कितीपर्यंत मी त्याला सांगितलं. आता बाकी आज आपल्याला चांगला वेळ आहे, चांगला दिवस आहे, त्यामुळे इतर कोणावरती आपल्याला टीका टिप्पणी करायची नाही. आणि मी तुम्हाला एक सांगतो, आज आम्ही मंत्री आहोत, भविष्य काळामध्ये तुमचा सहकार्य, तुमचा पाठिंबा, तुमचा आशीर्वाद असाच मिळत राहिला तर एक ना एक दिवस लगेच नाही का, नाहीतर बोलशील तुमचं लगेच द्या, कारण मागे एकाला अडीच वर्षापूर्वी आम्ही दिलेलं होतं. पण ठीक आहे, म्हणजे काम करत राहिल्यानंतर संघटनेमध्ये त्याला ते पद मिळतं आणि त्याचा पण विचार आम्ही करू, काळजी करायचं कारण नाही. आम्ही काय कोणी कायमचा होत अशातला भाग नाही आहे, म्हणजे एवढं मोठं मन कोणीच करू शकत नाही आहे. आम्ही काम केलंय, काम करतोय, यासाठी आम्ही बोलतोय. आज अखंड जिल्ह्यातली जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के जनता पालकमंत्री कोण हवाय तर भरत शेठ हवाय. का हवाय? तर आम्ही गोरगरिबांचे शेठ आहोत, आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही, कारण आम्हाला कल्पना आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांची इच्छा ती पूर्ण होईल, त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु आम्ही काम करतोय, त्यामुळे तुम्हाला कोणाला अडचण येणार नाही.
Janoday करिता मनोज कलमकर, खालापूर.